हो.
madha तालुक्यातील आखुंबे येथील गोरख रामा करंडे यांच्या झोपडीला अचानक आग लागली. या आगीत संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार स्वयंपाक होत असलेल्या चुलीजवळ जळण होते. त्या जळणाने पेट घेतल्याने आग लागली. यावेळी गोरख रामा करंडे हे दवाखान्यात गेले होते, तर घरात एक वृद्ध महिला होती. या महिलेला तातडीने शेजारच्यांनी बाहेर काढले, त्यामुळे ही वृद्ध महिला वाचली आहे. या आगीत धान्य, कपडे आणि रोख रक्कम जळून गेली. लागलेली आग ही भारत क्षीरसागर, विजय कदम, तानाजी कदम, महादेव करंडे, मोहन करंडे, दिनेश कदम यांनी विझवण्यासाठी प्रयत्न केले आहे. ही घटना madha तालुक्यातील आखुंबे येथील गोरख रामा करंडे यांच्या वस्तीवरती घडलेली आहे. साधारणपणे दीडच्या सुमारास ही आग लागली होती. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
हो.